मित्रांनो नमस्कार. देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वाढदिवस आज आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साजरा करत आहोत. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून ज्येष्ठ नेते, राज्यसभेचे खासदार, पद्मविभूषण, देशाचे कृषीमंत्री, महाराष्ट्र राज्याचे चार वेळा राहिलेले मुख्यमंत्री अशा महान नेत्याला माझ्या कुटुंबातर्फे आणि माझ्यातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त येणाऱ्या चौदा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस शहर बदलापूर शहराच्या माध्यमातून किंवा सन्मान कर्तृत्वाचा हा कार्यक्रम आम्ही बदलापूर शहराच्या गुप्ते मस्कर हॉलमध्ये, श्रीजी हॉलमध्ये साजरा करत आहोत. जेणेकरून बदलापूर शहराच्या आसपास किंवा बदलापूर ग्रामीण भागामध्ये जे काही समाजसेवी लोक आहेत, समाजाची सेवा करतात, विविध क्षेत्रामधले लोक आहेत, त्या मान्यवरांचा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आहे. या माध्यमातून मी तुम्हाला आमंत्रण देत आहो की या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थिती लावावी अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास विनंती करतो.